नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Dear Students Coaching Classes तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत बघा इयत्ता पाचवीचा स्कॉलरशिपचा पेपर बघा. तर डी सेट आपल्याकडे अवेलेबल झाला आहे. तर आपण संभाव्य आन्सर की पाहूया. तर चला लगेच. तर पहा, पहिल्या क्वेश्चनचा आन्सर आहे काय पहा, गाणे गाऊन मला उठविशी मित्र जीवाचा. याच्यामध्ये बघा क्रियापद ओळखा म्हणले. क्रियापद काय बघा उठविशी आहे. याच्यामध्ये क्रियापद उठविशी. खाली दिलेल्या पर्यायातून पुल्लिंगी शब्द ओळखा बघा. पुल्लिंगी म्हणजे काय माळी. खाली दिलेल्या पर्यायातून वचन प्रकार वेगळा शब्द ओळखा. वेगळा म्हणजे काय संत्रे. संत्रे काय अनेक वचन दिसते. चौथा क्वेश्चन, खो खोच्या आजच्या सामन्यात मानसीचा धाकटा मुलगा चांगला खेळला. तर याच्यामध्ये धाकटा मुलगा चांगला खेळला हे काय उद्देश आहे. पाचवा क्वेश्चन पहा, पुढे दिलेल्या शब्दामध्ये एकूण अशुद्ध शब्द ओळखा म्हणजे चुकीचे शब्द ओळखा. याच्यामध्ये बघा दोन शब्द चुकीचे आहेत. आता बघा क्वेश्चन नंबर सिक्स, जत्रेसाठी गावोगावी नामवंत डॅश डॅश आले होते. आता बघा हे तीन क्वेश्चन एकूण एकावर डि डिपेंड आहेत बघा. याच्यामध्ये आपण मल्ल मल्ल आन्सर क्लिक केलं, ओके. त्यांचे डॅश डॅश पाण्याच्या लोकांचा तोबा गर्दी केली, काय द्वंद. प्रत्येकाची डॅ पिळदार डॅश डॅश प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत होती, काय शैली. नवा क्वेश्चन, खाली दिलेल्या शब्दात एक अर्थपूर्ण म्हण आहे ती शोधून तिच्या योग्य अर्थाचा पर्याय निवडा. म्हणजे खाव्या अंदिली धार म्हणजे काय शहाण्याला शब्दाचा मार. खाली दिलेल्या अर्थाचा योग्य वाक्प्रचार पर्यायातून निवडा. शरण जाणे म्हणजे काय नाक घासणे. बघा खाली अक्षरे जुळून अर्थपूर्ण शब्द बनवा व त्यातील शेवटचे अक्षर निवडा. म्हणजे आता याचा शब्द दिले आहेत बघा, याचा गरजवंत शब्द तयार होतो म्हणजे शेवटचा ऑप्शन तो. कवितेच्या धावण्याच्या गतीकडे विजेंद्र सिंह यांनी लक्ष पुरवले आणि त्याची तिची त्याची प्रचिती म्हणजेच कवितेचे यश. म्हणजे प्रचिती या शब्दाचा आपण काय शोधायचा समानार्थी शब्द म्हणजे काय अनुभव. खाली दिलेल्या रिकाम्या जागा कोणत्या पर्यायातील अक्षरे वाचून घेतल्यास अर्थपूर्ण होतील. बघा इथं आपण एक एक अक्षर भरायचं, आर एस आरास, नंतर इथं प येईल बघा आपत्ती, नंतर आसन, नंतर अचब म्हणजे दुसरा पर्याय आपला करेक्ट आन्सर. काटे कितकीच्या झाडा आत जन्माला केवडा या विचार रचना कोणी केली आहेत बघा संत तुकाराम. उत्कृष्ट उतार हे शब्द दिले आहेत ते वाचून वर्णानुक्रमाने लावल्यास मध्यभागी येतो कुठला उत्तम. खाली दिलेल्या पर्यायातील अलंकारिक नसलेला शब्द ओळखा म्हणजे काय बहिणाबाई.
तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट म्हणजे काय? दंतकथा. प्राणी व त्यांचा निवारा दिला आहे बघा. चुकीचा पर्याय ओळखमध्ये सिंहाची जाळी. खाली दिलेला पर्याय चुकीचा ओळखा म्हणले म्हणजे डिस्क म्हणजे काय? तपकिरी. आता हा पॅसेज वाचायचा आणि पॅसेजचे आन्सर द्यायचे बघा. पॅसेज बघा, माणसाचे बाह्य सौंदर्य कशाने वाढत नाही ते विचार नाही, विचार याच्यामध्ये दिलेलेच नाही, बाकी सगळं दिलेले आहेत. वरील उत्तराशी विसंगत असणारे विधान पुढील कोणते? तर काय सजवली आपण आपण देखणे दिसतो, हे ठीक आहे. मेहनत करणे अर्थाने वाक्य उत्तरात आलं नाही काय? परिश्रम करणे. आता इथे बघ कविता वाचन करायचं आणि याचे उत्तर द्यायचे. आठवण कुठे लपलेली नसते म्हणले, नसते तर कुठे लपलेली नसते बघा, वत्सल्याच्या मोहऱ्यात, इथं गुलमोहऱ्यात दिलेला आहे. पुढीलपैकी कोणत्या शब्दात समानार्थी शब्द कवितेत आला आहे? काय आलंय बघा, विसर. आठवणींचा बकुळगंध असे म्हटले आहे कशाला? तो दीर्घकाळ स्मरणात राहतो. आता बघा गणिताचा भाग सुरू झाला आहे, भाग दोन. आता बघा पाच हजार पाच अठ्ठावन्न हजार सातशे एकवीस मधील दशकाच्या अंकाची स्थानिक किंमत हजाराच्या अंकाची स्थानिक किंमतीच्या किती पट आहे म्हणले बघा, किती पट आहे? चारशे पट. आता बघा द्या इथं चौपन्न हजार सातशे अठरा दिले आहे अधोरेखित बघा, दश दर्शनी किमतीचा गुणाकार करा म्हणले बघा. पाच म्हणजे काही एक पाचच्या पुढे किती आहेत, एक अंक चार अंक गुणिले एकच्या पुढे किती एक, म्हणजे आता गुणाकार केला तर आन्सर काय येईल एक दोन तीन चार पाच. बघा हे आन्सर दुसरा आन्सर येऊन जाईल म्हणजे पाच लाख च पन्नास हजार, एक दोन तीन चार पाच पन्नास हजार. चुकीचे ओळखा म्हणले तर चुकीचे कोणत्या याच्यामध्ये चार ऑप्शन आहे बघा. बघा पाच शून्य चार आठ सहा हे अंक प्रत्येक एकाच वापरून आठने निश्चित भाग जाणारे पाच आणि संख्यात मोठी संख्या म्हणले तर बघा ही आहे ऑप्शन नंबर तीन. तिसावा क्वेश्चन पाहू आपण. <clears throat> रशीदने सदतीस रुपये प्रति किलोग्राम सत्तावीस किलो सत्तावीस किलोग्राम साखर खरेदी केली, सर्व साखर नऊशे चाळीस रुपयास विकली तर त्याला नफा झाला की तोटा? तर बघा सत्तावीस गुणिले सत्तावीस केलं तर नऊ नऊशे नव्याण्णव होते आणि विक्री कितीला नऊशे चाळीसला, म्हणजे त्याला एकोणसाठ रुपये काय झाला नफा झाला. दर साल तरी बारा साडेबारा टक्क्याने सहा हजार रुपयाचे सरळ व्याज तीन हजार सातशे पन्नास होते तर किती करायला बघा पाच वर्ष लागले. हे सूत्र दिले सोडून पण दिले आपण. और हे दुकानातून सतरा रुपयाचे दही, परत बहात्तर रुपयाचे दूध, पावणे छप्पन रुपये पनीर असे विकत गेले तरी बेरीज बघा किती होती बघा एकशे त्याची बेरीज टोटल होती एकशे चव्वेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर आणि तिने काय दिली दोनशे रुपयाची नोट दिली तर तिला किती रुपये वापस येईल पंचावन्न पॉईंट पंचवीस रुपये. बघा यांचं किलो किलोग्राम होतं आहे तेवीस पॉईंट पाचशे ग्राम, एकवीस पॉईंट सातशे पन्नास ग्राम, म्हणजे सरळ सरळ बेरीज करा तर आन्सर काय येऊन जाईल बघा पहिला आन्सर म्हणजे पंचेचाळीस किलो दोनशे पन्नास ग्राम. चौतीसवा क्वेश्चन बघा, हे काय सरळ सरळ बेरीज करायचं आहे, एकदम सोपा क्वेश्चन आहे. बघा हे दिले अपूर्णांक दिले, काय करा म्हणले चढत्या क्रमाने मांडल्यानंतर हे अशा चढत्या क्रमाने येतील आणि त्यांनी काय म्हणले पहिला अपूर्णांक आणि मधला अपूर्णांक म्हणजे पहिला आणि हे मधला या दोन्हीचं जर प्लस केलं तर आन्सर काय येईल पहा, सातशे दोन येईल, सातशे दोन म्हणजे दुसरा पर्याय. शेखरने बाजारातून पंचेचाळीस किलो प्रति ग्राम दराने अर्धा किलोग्राम टोमॅटो वगैरे त्यांनी साहित्य घेतले तर आन्सर काय येईल बघा स एकशे सदतीस पॉईंट पाच रुपये. शाळेला सोमवार दिनांक दोन दोन मे दोन हजार बावीस पासून बत्तीस दिवस सुट्ट्या लागल्या तर सुट्टीनंतर शाळा कधी उघडेल तर काय शुक्रवारी उघडेल. राहुलने अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांना घेतलेली मोटरसायकल चौसष्ट हजार दोनशे पन्नास रुपयाला विकली तर त्याला व्यवहारात किती न नफा म्हणजे सरळ सरळ फायदा झाला आहे पाच हजार सातशे पन्नास रुपये. इष्टिक चितिका अनुक्रमे पृष्ठे, पृष्ठे म्हणजे बघा हे अशी इष्टिका चितिका असते बघा अशी पृष्ठे म्हणजे सहा पृष्ठे असतात आणि बारा कडे असतात, म्हणजे एक आन्सर आपलं. आता बघा बाजूच्या आकृतीमध्ये त्रिकोण ओळखा म्हणजे त्रिकोण किती आहे बघा याच्यामध्ये बघा एकूण अकरा त्रिकोण आहेत. दर साल दर शेकडा आठ टक्के दराने तीन हजार पाचशे रुपये दोन वर्षाचे खरं व्याज किती होते पाचशे साठ रुपये. आता इथे बघा इथं काही आकृत्या दिले बघा, इथं स पक्षाचे नाव दिले आणि पक्षाची संख्या, एक त्रिकोण म्हणजे किती चार पक्षी. पहिल्या ऑप्शन पोपटाची संख्या सुतार पक्षांच्या संख्या कितीने जास्त आहे बघा सोळाने जास्त आहे, कितीने सोळाने. मोरांची संख्या एकूण पाच शेकडा टक शेकडा का लागले टोटल किती आहे बघा मोर आहेत किती बघा मोर आहेत फक्त वीस, टोटल ऐंशी गुणिले शंभर केलं तर शून्य कडला शून्य कडला बे चौक आठ बे पंच दहा चार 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 पंचवीस म्हणजे प-, चार पंचवीस म्हणजे पंचवीस टक्के यायला पाहिजे बघा. शून्य कडला शून्य कडला चार चार बे चौक आठ बे पंच दहा. हां तर मोर किती आहे बघा सोळा आहेत बघा, एकूण मोर सोळा ऐंशी गुणिले शंभर शून्य कडला शून्य कडला आठ एक आठ आठ दोन सोळा म्हणजे किती आलं वीस, वीस आन्सर. एका आयताची परिमिती बघा, तुमचा आयत असा असतो, याची परिमिती तुला किती आहे अडतीस आहे आणि लांबी किती आहे बारा, मग ही पण बारा असेल, राहिले किती बघा बघा ही सात असेल ही सात असेल, त्याचा काय करा म्हणलं आपण आयताचे क्षेत्रफळ करा बारा सात चौऱ्याऐंशी म्हणजे आपलं चार आन्सर. बघा एकदम सोपा क्वेश्चन आहे हा. एम बरोबर चार एन बरोबर दोन असं ठेवायचं आहे आणि गुणाकार करायचा, सरळ सरळ गुणाकार केला आन्सर तर येऊन जाईल बघायचा आन्सर दहा आन्सर येऊन जाईल.
तर बघा, जॉनने दोन रिम कागदापैकी चाळीस डझन कागद पुस्तक छपाईसाठी वापरले व आणखी दोन दस्ते कागद छपाई करताना खराब झाले. एकूण किती शिल्लक उरले तर बघा अडतीस डझन. हो, चाळीस दशक गुणिले दहा दशक म्हणजे किती होते? चारशे. आता बघा इथे चौरस दिले आहेत बघा, एकूण चौरस किती बघा एक दोन तीन एक नऊ आहेत, टोटल नऊ आहेत. आणि रंगोली किती तीन, तर तीन, तर तीन एक तीन तीन म्हणजे एकशे तीन, म्हणजे आपला आन्सर तिसरं. एकोणपन्नास क्वेश्चन पहा आता. खाली दिलेल्या पदावलीत चौकटीत अनुक्रमे चिन्ह टाकायचं पहा. याच्यामध्ये चिन्ह जर आपण टाकलं, इथं प्लस टाकलं, तर गुणाकार टाकलं, वजाबाकी टाकलं, इथं भागाकार टाकलं, याचा आन्सर येते पन्नास, म्हणजे आपला आन्सर येईल आन्सर चार नंबरचा. आता बघा इथं काही संख्या दिल्या आहेत सहा तीन शून्य सात चार, या प्रति एकदाच वापरून सर्वात त्यावर पाच अंकी लहानात लहान समसंख्याच्या निमपटमध्ये, म्हणजे लहानात सगळ्यात लहान संख्या कुठली होईल बघा तीस हजार चारशे हजार चारशे शहात्तर होईल. याच्या निमपट म्हणजे किती होईल पंधरा हजार एक एक मिनिट, सॉरी चार, पंधरा हजार दोनशे अडतीस, चार आपला आन्सर. आयुषने आयुषने पावणे चार लाख रुपयांचा ट्रॅक्टर घेतला, सव्वा पाच हजार रुपयांचे मळणी यंत्र घेतलं, त्याला टोटल किती रुपये जमा झाले बघा त्याचे चार लाख चाळीस हजार दोनशे पन्नास रुपये. आता बघा इथं तुम्हाला काय द्यायचं सतरा छेद सात छेद सतरा, इथं जर मायनस एक्स केला आपण आणि पुढे जर पाठवून दिलं याचं वजाबाकी गेलं तर आन्सर काय येऊन जाईल पहा एकोणीस छेद एकावन्न. साई दररोज सकाळी एकशे बारा मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती बागेला पाच फेऱ्या मारतो, तर सई दररोज किती अंतर चालते म्हणजे मग सई म्हणले. आता बघा असा तुमचा चौरस आहे एकशे बारा एकशे बारा एकशे बारा आणि एकशे बारा हे चार, किती फेऱ्या मारतो चार. मग याचं जर आपण जर काढलं गुणाकार केला याचा एरिया एरिया काढायचं, क्षेत्रफळ काढायचं गुणिले पाच करायचं, म्हणजे किती दोन किलोमीटर दोनशे चाळीस मीटर. आता सांगलीहून एक रेल्वे सोमवारी सकाळी दहा वाजता वीस मिनिटांनी निघाली व दुसऱ्या दिवशी मंगळवारी दोन वाजता पंधरा मिनिटांनी अमरावतीला पोहोचली, तर रेल्वेला अमरावतीला पोहोचण्यास किती वेळ लागेल तर अठ्ठावीस तास पाच मिनिट. प प्लस चार ही संख्या ही एक विषम संख्या आहे. या संख्येवर येणारी सातवी समसंख्या म्हणजे कुठली असेल बघा प प्लस सतरा. बघा एक कपाट पाच हजार सहाशे पन्नास रुपयाला विकत घेतला, जेवढा तोटा होतो तेवढाच नफा ते कपाट आठ हजार तीनशे पन्नास रुपयाला विकल्यास तर तर कपाटाची खरेदी किंमत किती तर किती असेल सात हजार. पहा दोनशे रुपयाच्या चाळीस नोटा देऊन पाचशे रुपयांच्या किती नोटा येतील म्हणजे किती नोटा येईल बघा सोळा नोटा येतील. खालीलपैकी सतराने विभाज्य संख्या नाही म्हणजे म्हणजे दोनशे सतराला सतराने भाग जात नाही, पहिल्याच आन्सर. शामरावने दुकानातून एक हजार चारशे पंचेचाळीस रुपयांचा किराणा घेतला. त्यांनी दुकानदाराला पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये आणि शंभर रुपये प्रत्येकी समान नोटा देऊन बिलाची नेमकी रक्कम दिली, तर शामरावने दुकानाला एकूण किती नोटा दिल्या तर नऊ नोटा दिल्या.
एका संख्येला पंचवीसने भागल्यास सव्वीस येतो, भागाकार येतो आणि बाकी दोन उरते. म्हणजे समजा असं असेल बघा, पंचवीस असेल भागाकार सव्वीस, बाकी तरी दोन उरले. हा नंबर आपल्याला शोधायचा आहे. तर हा नंबर किती असेल बघा, सहाशे बावन्न. सहाशे बावन्नला जर आपण डबल तीसनं भागलं तर आन्सर काय येईल बघा, एकवीस भागाकार आणि बावीस बाकी. खालीलपैकी कोणत्या अपूर्णांकाने पूर्णांक रूपांतर केलं बघा, ह्याचा सात त्रिक एकवीस, एकवीस प्लस पाच किती येईल, सव्वीस छेद सात, म्हणजे आपलं चौथा आन्सर. एका बागेत निलगिरीची छत्तीस टक्के झाडे आहेत. बागेत चारशे पन्नास झाडे असल्यास निलगिरीची झाडे किती, तर पहा एकशे सव्वीस. वर्तुळाची सर्वात मोठी जीवा पंधरा म्हणजे काय, व्यास पंधरा सेंटीमीटर असल्यास जीवे वर्तुळाच्या त्रिज्येची लांबी किती, त्याच्या अर्ध साडेसात, म्हणजे दुसरा आन्सर. साठ या संख्येचे एकूण विभाजक पंच्याहत्तर व संख्येच्या एकूण विभाजकाचे कितीने जास्त आहे बघा, सहाने जास्त आहे. सहमूळ संख्या जोड सहमूळ संख्या दोनच आहेत बघा, हे बाकी यांच्यामध्ये जास्तीचा गॅप आहे म्हणजे आपलं दोन आन्सर. आता बघा पाच पॉईंट चार आठ सात इथं खाली डॅश डॅश केले तर याच्या स्थानिक किमतीचे काय गुणाकार केला तर आन्सर किती बघा, झिरो पॉईंट झिरो झिरो अठ्ठावीस. साठ छप्पन मीटर लांबीच्या दोरीचे आठ मीटर एक याप्रमाणे समान लांबीचे तुकडे केल्यास किती ठिकाणी कापायला असे जर दोरी आहे असं कट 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 केलो आपण तर किती सात ठिकाणी कट करावं लागेल, तर सव्वा समान तुकडे होतील. तर एकशे वीसशे पंधरा टक्के अठरा आठ पंधरा एकशे वीस अठरा पंधरा टक्के तर बारा टक्के तर डॅश किती म्हणाले किती बघा एकशे चाळीस, एकशे वीस बारा टक्के एकशे चाळीस, चौदा पॉईंट समथिंग होऊ शकतं. सोबतच्या आकृतीत लघु कोणाची विशाल कोणापेक्षा कितीने जास्त आहे बघा, तर किती नऊने जास्त आहे. पावणे तेरा हजार.